ती 21 शाळा घेऊन या जरा, कुठे आहेत त्या, त्याची लिस्ट तुमच्याकडे असेल ना?
आहे ना पाठवलेली.
मग ती घेऊन या जरा.
याच्यामध्ये नाही आहे लिस्ट, त्यांच्याकडे आहे.
याच्यामध्ये
नाही नाही, याच्यामध्ये त्यांच्याकडे घेऊ देत ना.
आपल्या 21 शाळा ज्या पाठवलेत ना आपण पाठवलेत ना, धोकादायक इमारतींच्या लिस्टवरती पाठवलेत, ते दोन्ही घेऊन ये.
पाठवलं, हां, आमेला पाठवलं. ते घेऊन ये. हां, ते घेऊन ये दोन्ही.
पण याने खरोखर आपत्ती पाहणी केले की न केले, की तुमचे जे कोण कर्मचारी काय अधिकारी खरोखर जातात का, की फक्त जागेवरती बसून शिक्षकांना फक्त फोन करून अहवाल घेतात का? शिक्षणाधिकारी कोण?
चार्ज असतो आता रेग्युलर गट शिक्षणाधिकारी आपल्याकडे साहेब आहेत.
अच्छा साहेब, तुम्ही काय पाहणी केली आहे? कधी गेलो होता?
तर आम्ही केंद्र प्रमुख विस्तार अधिकारी
ते आत्ता आले.
हां साहेब, मॅडम एक प्लीज जरा.
ऐका ना, ऐका ना साहेब, ते आत्ता आले, ते डायरेक्ट रिक्रुटेड आहेत.
आता आलेले ते.
त्यांना विषय विषय सुद्धा एक महिनाभर झाला आहे.
किती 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 दिवस झाले आता, म्हणजे किती दिवस झाले?
महिनाभर झालाय.
ठीक आहे, एक महिन्यामध्ये तुम्ही काय पाहणी केली?
नाही सर, आपण केंद्र प्रमुख आणि विस्तार अधिकाऱ्यांना सूचना दिल्या होत्या, त्याप्रमाणे त्यांनी पाहणी करून त्याची लिस्ट पाठवलेली आहे.
पाठवले.
ते असेल ना तुमच्याकडे आले असेल ना,
हो, आहे ना.
आहे आहे.
त्याच्यामध्ये किती आले तुमचे?
ते जे अतितातडीचे आहेत ते 21 आहेत
ते देतो ना, दाखवतो ना.
मॅडम नो.
साहेब.
जनतेलाही कळायला पाहिजे. बघा मॅडम, मी काय म्हणतोय.
ऐका ऐका साहेब, आपलं पहिल्यांदा डिस्कशन चालू आहे, डिस्कशन तर होऊ दे.
हां
तुम्हाला काय म्हणायचं बोला.
हा, ते चालू त्यांनाही कळू ना, हे काय देतात ते माहिती त्यांना कळू देत ना. याला एक महिना झाले ना, एक महिन्यामध्ये तुम्ही नुसती खुर्चीत बसलात की पाहणी दौरा केलात की काय केलं की कोणता अहवाल केला तो सांगा ना.
नाही सर, तेच ना, 31 21 अतितातडीच्या शाळा आलेल्या आहेत आणि 40पेक्षा जास्त मॅडम तातडीची आवश्यकता, म्हणजे
हम्म.
हम्म, हम्म,
तातडीची आवश्यकता नाही परंतु दुरुस्तीची आवश्यकता आहे. अशा शाळा आपण मला वाटतं 2
हम्म.
दिले.
दिवसापूर्वीच मेल केलेला आहे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना.
हम्म. अच्छा, 39 शाळा आहेत.
हां, 39पेक्षा जास्त असतील पण 21 तातडीची आहेत, तातडीची दुरुस्ती, आणि 40पेक्षा जास्त आहेत त्या दुरुस्ती आवश्यक
हम्म.
सर.
आहे परंतु तातडीची आवश्यकता नाही अशा.
मग तुम्ही साहेब ठीक आहे, तुम्ही आता आलात, मग तुम्ही मागचा अहवाल घेऊ शकता किंवा मॅडमही घेऊ शकतात. ह्या आत्ता होत्या डॅमेज किंवा दुरुस्ती करायची की ह्याच्या अगोदर होत्या त्या खराब झाल्या होत्या? लगेच का होत नाही. बघा मी काय म्हणतोय, तो प्रस्ताव तुमचे केंद्रप्रमुख गेले असतील, शिक्षकांनी तुम्हाला अहवाल दिला असेल, पण याही अगोदर तुम्हाला शिक्षकांनी अहवाल दिला असेल, केंद्रप्रमुखांनी अहवाल दिला असेल की बाबा आमची शाळा बाद झालेली आहे, मोडकळीस आलेली आहे की धोकादायक आहे किंवा गळती लागली, असं काहीतरी मला देताना दिला असेल ना तुमच्याकडे काय असेल ना प्रस्ताव?
हां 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 हां. त्या आधीच्या ज्या धोकादायक असतात त्या सर त्या लगेच त्या जेव्हा होतं म्हणजे काहीतरी घडतं तेव्हा ते पाठवतात, परंतु ह्या ज्या आहेत त्या आत्ता पाऊस पडल्यानंतर वगैरे ते त्यांनी पाठवलेले आहेत.
हे आत्ता झालेले आहे.
हां हां, 21.
नाही, पाऊस पडायच्या आधी नाही झालेले आहेत. ॲक्च्युली मागच्या इलेक्शनच्या टायमाला जेवढ्या शाळांमध्ये इलेक्शन बूथ होतं तेवढ्याच शाळांची फक्त डागडुजी केलेली आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त ह्या शाळांची लिस्ट ऑलरेडी दिलेली होती. आणि 5 तारखेला ह्याचं आम्ही लोकांनी जेव्हा काढली आहे सगळी इन्फॉर्मेशन तेव्हा त्याच्यामध्ये 39 शाळा दाखवत आहेत. त्यातल्या फक्त जिकडे इलेक्शन बूथ आहे त्याच शाळांची फक्त डागडुजी केलेली आहे. बाकी शाळांमध्ये पाणी पडते आणि मुलं तशीच शिकतायत.
तर त्याचं आणि 16 जून पासून नवीन सत्र चालू होत आहे, शिक्षण सत्र नवीन चालू होते 16 जुलैपासून, तरी अजून त्या शाळांचं काही झालेलं नाहीये.
बघा, विषय गांभीर्य आहे. जूनपासून.
नाही, आपण सर लिस्ट ती पाठवलेली आहे.
साहेब, लिस्ट पाठवून उपयोग काय आहे? त्याचा पाठपुरावा करावा त्याची. बरं ठीक आहे, तुम्ही लिस्ट पाठवलीत, पण त्या मुलांचं तात्पुरती कुठे व्यवस्था तुम्ही केली आहे का?
नाही, ते सूचना तशा दिलेल्या आहेत सर, ते
केले.
सूचना तुमचं पालन केलंय का केंद्र प्रमुखांनी किंवा त्या शिक्षकांनी केलंय का?
ऑलरेडी झेडपीच्या शाळा बंद होत आहेत, शासनाकडून या शाळा शिक्षक पुरवत नाहीये, झेडपीच्या शाळा बंद होत आहेत आणि त्यात या लहान मुलांना शिकायला भेटत नाही. गरीब गरीब मुले ती कुठे शिकणार? गावातली, खेडेगावातली जी गरीब मुलं आहेत ती नाही जाऊ शकत ना इंग्लिश शाळेमध्ये.
तुम्ही घेतला का तो अहवाल घेतला का?
फॉलोअप घेतले
घेतलं घेतलं.
मग फॉलोअप घेतला असेल तर तुम्ही हा प्रस्ताव अगोदर आज एक महिना झाला साहेब शाळा चालू होऊन.
नाही ऐका, शाळा दुरुस्तीच्या वेळी जो आपला प्रस्ताव गेला होता ना इलेक्शनच्या वेळी सुद्धा,
नाही सर, 15.
हां,
त्यामध्ये पण त्या समाविष्ट असणारच आहेत शाळा ना.
हो हो, समजतं असणारच आहे.
ती लिस्ट कुठे आहे?
हो, असणार.
ती पण लिस्ट काढा. शाळा दुरुस्तीचा पहिला प्रस्ताव आपला जो ज्यादा शाळांचा गेलाय तो.
तो प्रस्ताव आहे का तुमच्याकडे?
आहे आहे.
मग तेवढ्या शाळा का बाजूला ठेवल्या गेल्या?
कसं होतं, प्रत्येक वर्षी आपण जे बजेटला सगळ्या शाळा देतो, पण त्या त्या ठराविक शाळा त्या होतात, बाकीच्या राहतात, असं होतं.
पण नमूद आहे ना साहेब, जिथे इलेक्शन बूथ आहे त्या शाळांची डागडुजी केलेली आहे,
त्याचं नाही. हा नाही, गेल्या वेळी काय झालं, इलेक्शन असल्यामुळे प्राधान्याने इलेक्शन
म्हणजे इलेक्शनला महत्व आहे,
नमूद केलेलं आहे, नमूद
नाही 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 नाही
शिक्षण मुलां विद्यार्थ्यांचंही नाही आहे.
केलेलं आहे.
ठीक आहे, त्यावेळी इलेक्शन होतं म्हणून तुम्ही केलं, पण त्यानंतर शाळा 16 जूनला चालू झाली.
नाही, बरोबर आहे, पण
मग शाळा 16 जून तर आज 16 जुलै झाली. तुम्हाला शासनाला काय वाटलं नाही? कशी तुमच्याकडे पटसंख्या वाढेल? कोण तुमच्या शाळेत येणार? एक तर मराठी भाषेवरती आघात होतोय आणि त्याच्यामध्ये तुम्ही हे सगळं असं करता, कोण तुमच्या शाळेत मुलं येणार? शिक्षकांना काय पगार मिळतोय फुकट 70-70 75 हजार रुपये, त्यांचं कुठं काय नुकसान होतोय? उद्या एखादी जर घटना घडली तर तुम्ही करणार काय? या ठिकाणी चिपळूण पंचायत समितीमध्ये आम्ही आलेलो आहोत आणि चिपळूण पंचायत समितीचे गट विकास अधिकारी तो मॅडम यांना आम्ही भेटलो. त्यांच्या कानावरती हा विषय घातलेला आहे. त्यांनी शिक्षण गट शिक्षणाधिकाऱ्याला बोलून घेतलं, शिक्षण अधिकाऱ्यांना बोलून घेतलं, परंतु त्याच्यामध्ये असं जाणवलं की जो त्यांनी अहवाल पाठवला आहे तो अहवाल त्यांनी ह्या खुर्चीत बसूनच तयार केलेला आहे. वस्तुस्थिती जाऊन त्यांनी पाहिली नाही. जर वस्तुस्थिती पाहिली असतील तर शाळा ह्या 16 जूनला चालू झाल्या आहेत, पण आज 16 जुलै आला तरी त्याच्यावरती कोणत्याही प्रकारची उपाययोजना केलेली नाही. कारण शेवटी ह्या गळती झालेल्या शाळा, नादुरुस्त झालेल्या शाळा ह्या विद्यार्थ्यांच्या जीवाला धोका आहे आणि त्यांनी हे एका काही दिवसात जर केलं नाही, माझं आम्ही त्यांना हे मागणी केलेलं आहे, तर जर त्या गळती असेल, शासन दरबारी तुम्ही ठेवला असेल, प्रस्ताव ठेवला असेल, परंतु आपण तात्पुरती त्याच्यावरती उपाययोजना करावी अशा प्रकारचं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. आणि जर ह्या 8 ते 15 दिवसामध्ये जर त्यांनी त्याच्यावरती तात्काळ उपाययोजना आणली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने पंचायत समिती गेटवरती धरणं आंदोलन धरलं जाईल. आणि हे जे काही प्रशासन आहे, हे प्रशासन झोपलेलं शासन आहे, हे अधिकारी झोपलेले अधिकारी आहेत, यांना जागं केलं जाईल. हा जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे 39 शाळा आहेत, पण त्याच्या पलीकडे शाळा आहेत, पण ह्या 39 ज्या शाळा आहेत त्यांची अवस्था फार बिकट आहे. गळती झालेली आहे, मोडलेल्या आहेत, त्यानंतर नादुरुस्त आहेत, अशा प्रकारच्या या शाळा आहेत. माझ्या माहितीप्रमाणे ह्यांनी जो प्रस्ताव पाठवला होता काही महिन्यापूर्वी, तो इलेक्शन आला होता, ज्या निवडणुका आल्या होत्या त्याच्यापुरत्या ज्या मोजक्या शाळांना त्यांनी दुरुस्ती केली, पण जे इतर ज्या शाळा होत्या ते तशाच ठेवल्या गेल्या आणि त्या शाळा आहेत 39 शाळा आहेत या चिपळूण तालुक्यातील. तर प्रशासकाने, या इथल्या अधिकाऱ्याने याच्यावरती ताबडतोब तातडीने उपाययोजना करावी.